बोला.
तर अ, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर आपण अ, आंदोलन करत आहात, काय नेमकी भूमिका आहे? गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही अ, या आंदोलन छेडलेलं आहे.
मग भूमिका अशी आहे की दोन वर्ष आम्हाला सगळ्यांनी झुलवत ठेवलंय, सगळ्यांनीच. त्याच्यामध्ये सगळे आले, सुपरमॅक्सची मॅनेजमेंट, मालक, युनियन सगळे आले त्याच्यामध्ये. आणि या दोन तीन वर्षात आमचे तीस कामगार मृत्युमुखी पडले, यंग यंग पोरं सगळी वारली. आणि याला जबाबदार कोण आहे? जबाबदार कोण आहे? हेच लोकच जबाबदार आहेत. आणि आम्हाला नुसती आश्वासनं देऊन सगळ्यांच्या हे करून हे करतायत. तर आम्हाला लवकर लवकर न्याय मिळावा म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे येतो. आम्हाला एकच पर्याय आहे, मुख्यमंत्र्यांच्याच हातात आहे. कारण आता एनसीएलटी मध्ये कंपनी यांनी जाणून बुजून घालवलेली आहे. ते एनसीएलटी मध्ये गेल्यावर जो हिशोब मिळतो तो कमी पैशात यांना आम्हाला बोळवण करायची, ती आम्हाला नकोय म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. आम्हाला साहेब साहेबच न्याय देतील म्हणून आम्ही साहेबांच्या बंगल्यावर आलो.
यापूर्वी देखील बैठका झाल्या, तुम्ही आंदोलन केलं होतं, काय झालं, काय फरक झाला?
प्रत्येक वेळी आश्वासन देऊन आंदोलन मागे घ्यायला लावली. पाच सहा मिटिंग आमच्या कोर कमिटीच्या आमच्या मंत्रालयात झालेल्या आहेत, पण पुढे काही अजून हालचाल झालेली नाहीये. त्यामुळे आम्हाला एकच पर्याय आहे, लोक आता लोक भडकलेली आहेत, त्याचा एक तर आत्मदहन करतील किंवा आता काय तो आम्हाला निर्णय पाहिजे. आता शेवटच्या स्टेपला आम्ही आलेलो आहे. अरविंद चव्हाण.